Chhagan Bhujbal यांच्या संदर्भातील भुजबळ कुटुंबियांनी बँकेचे 6.5 कोटी रुपये भरले आहेत. भुजबळ कुटुंबियांकडून कर्ज फेडायला सुरुवात झाली आहे. लोकसभा उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग आलाय. भुजबळ कुटुंबियांकडून नाशिक जिल्हा बँकेचे कर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. 2011 साली आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर कारखानासाठी नाशिक जिल्हा बँकेतून कर्ज घेण्यात आले होते. पहिल्या टप्प्यात भुजबळ कुटुंबियाकडून 6.5 कोटी रुपये भरण्यात आले. वन टाइम सेटलमेंट योजनेत थकीत कर्ज भरण्यात येत असल्याची माहिती मिळते. 28 कोटी रुपयांपैकी पहिल्या टप्प्यात भुजबळ कुटुंबियांकडून 6.5 कोटी रुपये भरण्यात आले. उर्वरित रक्कम टप्प्याटप्प्याने भरणार असल्याचे बँकेला सांगितले. छगन भुजबळ लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. बँकेच्या थकीत कर्ज प्रकरणी कोणी तक्रार घेऊ नये यासाठी थकीत कर्ज भरण्यास सुरुवात केल्याची माहिती आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण, आता कर्ज जे आहे ते भरण्यास सुरुवात झालेली आहे, काय अधिकची माहिती?
खरं तर ही महत्वाची बातमी म्हणावी लागेल. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव परिसरात असलेल्या आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसाठी 2011 मध्ये भुजबळ कुटुंबियांनी जवळपास जे 30 कोटी रुपयांचा कर्ज घेतलेला होता आणि हा जो कर्ज आहे तो इंटरेस्टसह जवळपास 50 ते 51 कोटी रुपये झालेले होते आणि मध्यंतराच्या काळात भुजबळ कुटुंबियांकडून काही कर्ज जे आहे ते भरण्यात आलेलं होतं. पण आता जे नाशिक जिल्हा बँकेकडनं कर्ज वसुलीची मोहीम एक मोठ्या प्रमाणात हे करण्यात आलेली आहे. मध्यंतरी एकूणच नोटीस सुद्धा पाठवण्यात आलेले होते आणि त्यानंतर भुजबळ कुटुंबियांनी आता जे वन टाइम सेटलमेंट एक योजना आता चालू आहे त्यामध्ये 6.5 कोटी रुपये भरल्याची माहिती आहे आणि जे उर्वरित रक्कम हे टप्प्याटप्प्याने भरू अशा पद्धतीची माहिती बँकेला दिलेली आहे, माहिती कळत आहे. आणि आगामी लोकसभा निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा कर्ज जे जिल्हा बँकेचं कर्ज आहे ते जिल्हा बँकेचं कर्ज भुजबळ कुटुंबियांकडून भरल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. कारण नाशिकमधून छगन भुजबळ हे लढतील अशा पद्धतीची माहिती आहे आणि एकदा जे आहे ते उमेदवारी भरल्यानंतर जे कर्ज आहे त्या कर्जासंदर्भात कोणी आक्षेप घेऊ नये किंवा काही अडचणी ज्या आहेत येऊ नये, खरं तर त्यासाठी सुद्धा हे कर्ज भरण्यात आल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणूक
किरण, एकूणच जर आपण पाहिलं की जसं आपण म्हणाले की आक्षेप घेऊ नये, तक्रार करू नये कोणी, यासाठी हे सर्व केलं जात आहे, तर एकंदरीतच कुठेतरी भुजबळ यांची उमेदवारी ही निश्चित असेल असं कुठेतरी आता चर्चा रंगू लागली आहे.
अगदी बरोबर आहे. मागच्या काही दिवसांपासून शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी नाशिकवरती दावा केलेला होता. जे विद्यमान खासदार आहेत हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्र्यांची दोनदा तीनदा भेट घेतलेली होती, पण त्यानंतर सुद्धा ठोस अशा पद्धतीचं आश्वासन जे आहे ते हेमंत गोडसेंना मिळालं नाहीये. खरं तर नाशिकची जागा ही राष्ट्रवादी लढणार अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे आणि काल सुद्धा मुंबईमध्ये रात्री या संदर्भात अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये मीटिंग झाल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. आज सुद्धा उद्या भुजबळांची घोषणा जी अधिकृतपणे घोषणा जी आहे होऊ शकते असंही एक माहिती मिळत आहे. त्यामुळे आगामी काळात या कर्जासंदर्भात कुठलाही आक्षेप कोणी घेऊ नये, त्यामुळेच हे नाशिक जिल्हा बँकेचं कर्ज जे आहे ते भुजबळ कुटुंबियाकडनं आता भरण्यात येत असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे नेमकं आता नाशिकच्या जागेवर हे कोण म्हणजे कुठल्या पक्षाला नाशिकची जागा मिळते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण राष्ट्रवादीला ही जागा जाईल आणि भुजबळच इथून कॅन्डिडेट असतील असं एक अधिकृत सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
नक्कीच किरण, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. वळूया.